हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा व आरोग्यदायी जावं. तर शुभ सकाळ सगळ्यांना. सकाळी आपण उठल्या उठल्या उठतो आणि आपण अंथरुणातून बाहेर निघतो, पण बाहेर निघल्याच्या नंतर जे आपले कपडे असतात ते अस्ताव्यस्त पडलेले असतात आणि ते सगळे तसेच राहिले तर आपल्याला पुन्हा तो आवरायचा खूप कंटाळा येतो. म्हणून सर्वात अगोदर आपले हे मेन काम जे आहे ते म्हणजे सगळेजण उठले की पहिले कपडे आवरून घेणे. आणि ते जर आपण लवकर नाही आवरले तर आपल्याला ते आवरायचा खूप म्हणजे खूपच कंटाळा येतो. मी तर सांगते तुम्हाला, अशा जर घड्या घालून ठेवल्या ना, ते कॉटवरचे टाकायचे सुद्धा खाली ड्रावरमध्ये टाकायचे राहून जातात. एवढं ते काम राहून जातं. त्यासाठी पहिलं हे काम करून घेत असते आणि मुलंसुद्धा उठले की हे काम करतात. कधी मी करते, कधी मुलं करतात. आणि साडी काटापदराची आहे अंगावर, तर तुम्ही म्हणत असाल सकाळी सकाळी कसं काय, तर ही काल मी दिंडीच्या दर्शनाला जाताना घातलेली साडी होती, मी काढून ठेवलेली नाही आहे. आणि साड्या अशा काढू काढू तरी क किती ठेवायच्या ना, त्याचे धुणे आणि यूज व्हायलाच पाहिजे. तर आता ही मी बऱ्याच वेळेस यूज केलेली आहे आणि बऱ्याच वेळेस हिचं धुणंसुद्धा केलेलं आहे. आणि तुळजापूरला गेल्याच्यानंतर मी ही साडी घालून स्वयंपाक केला होता, म्हणजे पोळ्या केल्या होत्या, जास्तीचा काही स्वयंपाक केला नव्हता. पण शेकानं, जो चुलीवरचा शेक असतो ना, त्या शेकानं एकीकडचा साईडचा कलर जो आहे तो फेंट झालेला आहे. तर त्यामुळे म्हटलं चला हिला असंच कधी कधी का होईना यूज करून टाकूया. तर चला असो, सकाळचं हे पहिलं काम झालेलं आहे. मुलाचा नाश्तासुद्धा झालेला आहे.
असं केलंय मग काय करावं या उंदरांचं?
आणि उंदीर मामा बघा, मी तुम्हाला कालच बोलले होते, उंदीर हे असं करतात तर उंदराचं काही ना काहीतरी करावंच लागेल.
र र र र. चला, आपली पूजा पण झालेली आहे.
तर त्यासाठी उंदराचं औषध आणलेलं आहे, टाकलेलं आहे.
कापूर जळत आहे, धूप जळत आहे.
उंदीर त्याचा त्यांना इफेक्टसुद्धा होत आहे. पण त्या इफेक्टचं एवढं वाईट वाटतंय ना खरंच. एखाद्या प्राण्याने प्राण्यांची शिकार केली तर तेवढं वाईट वाटत नाही, पण अक्षरशः म्हणजे एखाद्याचा जीव जाताना बघितला ना तर डोळ्यामध्ये अश्रू येणं अनावरच होतं. कारण शेवटी जीव हा कुठलाही जीवच आहे, छोटा असो मोठा असो, तो जीव जाता वेळेस एवढा तडफडतो ना, पण आता नाईलाज आहे. कारण ते सुद्धा आपलं नुकसान करतात आणि आपल्यासाठी सुद्धा चांगलं नाही.
सगळ्यांना सांगत.
कारण त्या सर्व अन्न पाण्यात, आपल्या भांड्यावर, आपल्या सगळीकडे ते फिरक फिरकतात, सू करतात आणि विष्ठासुद्धा करतात. आणि त्याचबरोबर आपली कुठली वस्तूसुद्धा व्यवस्थित ठेवत नाहीत. म्हणून हे आपल्याला पाऊल उचलावं लागतं. असो, देवांना सॉरी म्हणेन याच्यासाठी.
तर पूजा वगैरे सुद्धा झालेली आहे. पूजा झाली, मुलांचा नाश्ता वगैरे झालेला आहे. आणि आज स्वयंपाकाचं रुटीन तुमच्याशी जास्तीचं काही शेअर नाही केलेलं आहे. तर हा कॉटसुद्धा नंतर आपली सगळी आवरावरी झाली की कॉट वगैरे मी काय केलेलं आहे, आवरून घेतलेलं आहे. प्रतीक्षा हे जास्त टापटीप ठेवण्याचं काम करते आणि मी पण करते, पण मी जास्त नाही करत, कारण कपडे टाकले की पहिलं ती कॉट आवरून म्हणजे बेडशीट जे आहे ते आवरून घेते. आणि बेडशीट हे आपल्याला आठवड्याला चेंज करायलाच पाहिजे, कारण जास्त जी निगेटिव्हिटी असते ना प्रत्येक जागेवर असते, तशीच ही आपल्या झोपण्याच्या जागेवरसुद्धा जास्त असते. कारण आपण कुठून पण येतो, कॉटवर बसतो, उठतो आणि आपल्या पायाची धूळ, तसेच जे बेडशीट आहे ते आपलं थोडंसं बी डस्ट वगैरे बसतं, तर त्यामुळे सुद्धा ते घाण होतं आणि त्याची निगेटिव्हिटीसुद्धा आपण त्यावर रोज उठतो, बसतो आणि झोपतो, त्यामुळे तीसुद्धा एक निगेटिव्हिटी पसरते. ज्यावेळेस आपलं अंथरूणसुद्धा स्वच्छ असतं ना त्यावेळेस आपल्याला बसायला फ्रेश वाटतं आणि घरामध्ये सुद्धा फ्रेश वाटतं. बेडशीट रोज आवरल्यावर थोडं तरी निघतं, तर ते मधी म्हणजे व्यवस्थित लावण्यासाठी कंगव्याचा उप उपयोग करतो आम्ही. आणि मला वाटतं सर्वजण करत असताल, कारण हे प्रत्येक वेळेस हातानं व्यवस्थित बसणं व्य शक्य नाही आहे आणि बसलं तरी पण ते लगेच निघून जातं. तर असो, इथे मी लावून घेतलेलं आहे बेडशीटसुद्धा. सर्व आवरावरी झाल्याच्यानंतर कॉट आवरून घेतला आणि लगेच वाळे वाळे कपडे जे आहेत ते काढून घेतले. आणि त्यानंतर जी बाहेरचे म्हणजे थोडे वले वगैरे कपडे आहेत, काय होतं ना ह्या पावसाळ्यामध्ये कपड्याला आपल्याला दोन चार वेळेस इकडे तिकडे आलटून पलटून टाकावं लागतं, त्यावेळेस आपले कपडे व्यवस्थित राहतात. म्हणजे ह्या वेळेस कसं असतं ना पावसाळ्यामध्ये कपडे वाळले तरी पण ते गार असतात. जसे की उन्हाळ्यामध्ये कपडे वाळले की थोडे पण ते गार लागत नाहीत, का तरी उन्हाळ्यातलं वातावरण गरम असतं आणि पावसाळ्यातलं वातावरण थंड असतं. ह्या थंड वातावरणामुळे कपडेसुद्धा थंडच थंडच राहतात. त्यासाठी त्याच्यानं थोडे जर आपण ओले ठेवले तर एकावर एक घड्या घातल्यानं त्याचा आपल्याला वास येतो. त्यामुळे व्यवस्थित असे कपडे वा सुकूनच आपल्याला ठेवावं लागते. आणि ते कपडे सुकल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपल्याला म्हणजे एकदम जर आपल्याला रोज यूजचे असतील तर ते वरी मोकळे ठेवले तरी पण चालतात. आणि जर ते आपण ठेवून देऊन रोज वापरत नसेल तर ते त्याच्यामध्ये आपल्याला काहीतरी कापूर म्हणा, डांबर गोळ्या म्हणा, असं काहीतरी टाकून ठेवावं लागतं किंवा कपडे पिळता वेळेस कम्फर्टच्या पाण्याने वगैरे पिळून घ्यायचे असतात. तर त्यानं बऱ्यापैकी कपड्याचा कुंबट वास वगैरे येत नाही. आणि त्याचबरोबर महत्त्वाचा प्रश्न आपला, सगळ्यांना सतवणारा रोजचा सतवत म्हणजे नाही आहे, पण रोज आपलं काम जास्त असतं ते किचनमध्ये आणि तिथे बेसिंगमध्ये आपल्याला काय होतं, सिंकमध्ये काही थोडंसं म्हणजे आपली भांड्याची वगैरे क्लिनिंग झाली की तिथंसुद्धा थोडंसं कम्फर्ट किंवा विम जेल वगैरे किंवा लिंबू वगैरे टाकून तुम्ही ठेवत जा, थोडंसं गरम पाणी टाकत जा आणि थोडासा स्प्रेसुद्धा करत जावा. तर त्याने काय होईल तर आपल्या याचा बेसिंगचा सिंकचासुद्धा वास आपल्याला येणार नाही. तर असो, इथे मी कपड्याच्या घड्या वगैरे घालून घेतलेल्या आहेत आणि हे जी छोटे छोटे कामं आहेत ते आपल्याला आवरून घेतले तर आपले रोजचे कामं आपल्याला एकदम सोपे आणि लवकर होतात. त्या रोजच्या कामासाठी आणि रोजचा टापटीपणा ठेवण्यासाठी आपल्याला हे घरातले रोजचे कामं रेग्युलर करणं तेवढंच गरजेचं असतं. म्हणून ह्या कामं आपल्याला मागे ठेवून किंवा तसेच ठेवून चालत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते सर्व काम जास्त जरी झालं तरी आपल्यालाच आवरायचं आहे, कमी जरी झालं तरी आपल्यालाच टेन्शन कमी आहे आणि खूप अस्ताव्यस्त जर झालं तरी त्याचंही टेन्शन आपल्यालाच असतं. त्यामुळे हे सर्व कामं आपणच मॅनेजमेंट ठेवायला पाहिजे. तर बघा पावसाचं ढगाळ वातावरण आणि हे वातावरण पुण्यामध्ये सारखं आपल्याला बघायला भेटतं. त्याचबरोबर म्हणजे पाऊससुद्धा इकडे सारखाच पडतो, कारण डोंगराळ भाग असल्यामुळे इथंच बाष्पीभवन ढगा ढगांचं होतं. म्हणजे डोंगरामध्ये एकदम अशा वाफा तयार झाल्यासारख्या दिसतात आणि तिथेच पाऊससुद्धा पडतो. हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. आज एवढं मनसोक्त झोपलेलं आहोत ना, बघूच नका. संडे आहे, खूप म्हणजे खूपच उशिरा उठलेला आहोत. खरं तर उशिरा दिवसाची सुरुवात म्हणजे एक प्रकारचं ते आपल्याला कामात हात आणि दिव्यात वात असं करणं आहे. पण आता म्हटलं चला, मुलांना सुट्टी आहे, मुलं पण उठत नाहीत, चला आज आपणही त्यांना उठा उठा म्हणायचंच नाही आहे, त्यांच्याच मनावर झोपून द्यायचं आणि त्यांच्याच मनावर उठायचं, जेव्हा ते उठतील तेव्हाच उठायचं म्हटलं, म्हणून असं केलेलं आहे. तर असं आता दहा वाजत आले, तर ब किती किती टाईम झाला आहे? दहा वाजायला पाचच मिनटं बाकी आहे. पटकन पराठे करून घ्यायचे आहेत, कारण उशिरा कितीही उठलं तरी पण उठलं की एक अर्ध्या पाऊण तासात जेवायला मात्र सगळ्यांनाच लागतं. त्याला पूजा वगैरे झालेली आहे, आज साहेबांनी केली पूजा. आणि वातावरण पण बाहेर म्हणजे पावसाचं नाही आहे, पाऊस वगैरे आज काही नाही. चहा पाणी वगैरे झालेली आहे मस्त, आंघोळ्या पण काही झाल्यात, काही बाकी आहेत. तर चला आता मी पराठे करणार आहे नाश्त्यासाठी. तर त्याच्यासाठी वाटण काढलेलं आहे आणि इथे बटाटे शिजून घेतलेले आहे.
जी शिजलेले बटाटे आहेत ते मी सोलून घेत आहे आणि खूप गरम आहेत, त्यासाठी म्हटलं चला आता गरम तर आहेत पण पटकन आवरायचं आहे, त्यासाठी गरम गरमच काय केलेले आहेत मी सोलून घेतलेले आहेत. सर्व मसाला वगैरे मी तयार केलेला आहे आणि पराठे आपले सुरू केलेले आहेत. पराठ्याची रेसिपी सर्वांना माहिती आहे, सर्वजण करतात आणि मी पण एक दोन वेळेस टाकलेली आहे, त्यासाठी मी तुम्हाला जास्तीची शेअर नाही केलेली आहे. आणि मी माझी पराठे करण्याची पद्धत म्हणजे आपण जशी पुरणाची पोळी करतो त्या पद्धतीने केलेली आहे. जसं की आपण सारण वगैरे मध्ये भरून घेतो त्या पद्धतीने. आणि पराठे भरपूर प्रकारे विविध प्रकारे आणि प्रत्येक म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने केले जातात, तर प्रत्येकाची करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. तर असं माझी पुरणपोळीसारखीच आहे आणि तेच मला जमतात आणि मी दुसरी काही पद्धत कुठली ट्रायसुद्धा केलेली नाही आहे आणि हे छानसुद्धा होतात. तर असं इथं पराठे वगैरे आपले झालेले आहेत. सुरुवातीला मी पराठे करायचे त्यावेळेस मसाला जो आहे ना तो कढईमध्ये परतून घ्यायचे, कारण कढईमध्ये नुसतं आपण जे सा वाटण काढलेलं असतं ना ते परतून घ्यायचं. बटाटे ज्यावेळेस आपण बारीक करून टाकतो ना त्यावेळेस कधीच गरम कढईमध्ये परतायचे नाहीत, त्याने पराठे करताना फुटतात आणि आपल्या पोळपाटावर चिकटतात चिटकतात सुद्धा. तर त्यामुळे मी मला हे हा अनुभव मला आलेला आहे, तुम्हालाही कुणाला आला असेल तर मसाला जो आहे ना आपला बटाट्याचा पूर्ण तो पूर्ण गॅसवर कधीच परतायचा नाही. मिरची, हळद, मीठ जे पण आपला मसाला आहे ना सर्व तो परतून घ्यायचा आणि बटाटे कुस्करून खाली कढई घेऊन टाकायचे आणि व्यवस्थित सारण एकत्र करून घ्यायचं आणि नंतरच बटाट्यामध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानं बटाटे फुटत वगैरे नाहीत किंवा तव्याला चिटकत वगैरे नाहीत आणि बटाटे गरम गरम खायला मस्त लागतात. आणि जास्त वेळ करून ठेवले ना तर आपल्याला करून ठेवायचे असतील तर त्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ मिक्स करायचं, त्यानं थोडेसे क्रिस्पीसुद्धा होतात. आणि गरम गरम खायचे असतील तर आपण गव्हाच्या कणकीचेच करायचे. तर असं इथं माझे पराठे झालेले आहेत. आणि हे तूप तुम्हाला ह्याचा रिव्ह्यू मी देणार होते की कसं आहे, चांगलं आहे तूप, डेली यूजसाठी मस्त आहे. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तर पुन्हा एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि बाय.